स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पोलीस भरती 2024ची सर्व जिल्ह्यानुसार जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्या संदर्भात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आपण प्रत्येक जिल्ह्या जागा बघणार आहोत, प्रत्येक कॅटेगरीनुसार जिल्ह्या बघणार आहोत आणि बाकी भरती प्रक्रियेविषयी संपूर्ण माहिती ऑफिशियल वेबसाईटवरती उपलब्ध झालेली आहे. त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. माहिती जाणून घेऊया, उपलब्ध आहे त्याविषयी चर्चा करूया आणि त्यानंतर पुढे या हे झाल्यानंतर आपले जेवढे पण प्रश्न होते, जसे की आपल्याला वयाची अट काय आहे, त्यानंतर आपल्याला फी किती लागणार आहे, परीक्षा शुल्क किती असणार आहे. सर्वांना माहिती आहे की 5 तारखेपासून ऑनलाईन अर्ज सुरू होत आहे, परंतु परीक्षा शुल्क किती लागणार आहे यावर बहुतेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येत होते. त्यानंतर बाकीचे जेवढे पण प्रश्न असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता आणि त्यानंतर आपण त्यावरती सुद्धा चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम ते बघा, तुम्हाला पोलीस शिपाई या पदासाठी प्रत्येक जिल्ह्यानुसार किती जागा असणार आहे तर ते तुम्हाला सांगत आहे. बृहमुंबईसाठी 2572 जागा, ठाणे शहरसाठी 666 जागा, नवी मुंबईसाठी 185 जागा, मीरा भाईंदरसाठी 231 जागा, पिंपरी चिंचवडसाठी 262, सोलापूर शहरसाठी 32, नाशिक शहरसाठी 118, छत्रपती संभाजीनगर शहरसाठी 212 जागा, अमरावती शहरसाठी 74 जागा, नागपूर शहरसाठी 347, लोहमार्ग मुंबईसाठी 51, ठाणे ग्रामीणसाठी 81, रायगडसाठी 391, पालघरसाठी 59, सिंधुदुर्गसाठी 118, रत्नागिरीसाठी 149, कोल्हापूरसाठी 154, पुणे ग्रामीणसाठी 448, सातारासाठी 196, सांगलीसाठी 27, सोलापूर ग्रामीणसाठी 85, नाशिक ग्रामीणसाठी 32, अहमदनगरसाठी 25, जळगावसाठी 137. हे तुम्हाला जागांचं स्वरूप समजून आलं. काही जिल्ह्यांचं पुढील आपण बघूया. हे फक्त पोलीस शिपाई या पदाचं सांगत आहे, आपण बाकी सर्व पदांचं आपण सर्व जिल्ह्यानुसार.
विचार करणार आहोत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, या जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमाने जेवढे पण तुम्ही आता लाईव्ह सेशनमध्ये कमेंट्स करताल त्या सर्व कमेंट्सचा रिप्लाय मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. थोडक्यात जागांविषयी माहिती जाणून घेऊया आणि तुमचे जे प्रश्न असतील त्या प्रश्नांचे उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने देणार आहे. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, पुढे जर म्हटलं तर धुळे, ठीक आहे, धुळेसाठी 57 जागा, नंदुरबारसाठी 151 जागा, छत्रपती संभाजीनगर ग्रामीणसाठी 126, त्यानंतर जालनासाठी 102, बीडसाठी 165, धाराशिवसाठी 99, अमरावती ग्रामीणसाठी 198, अकोलासाठी 195, वाशिमसाठी 68, बुलढाणासाठी 125, यवतमाळसाठी 45, नांदेडसाठी 134, लातूरसाठी 44, परभणीसाठी 111, नागपूर ग्रामीणसाठी 124, भंडारासाठी 60, चंद्रपूरसाठी 137, वर्धासाठी 20, त्यानंतर गडचिरोलीसाठी थोड्या जास्त जागा दिसत आहे 742, गोंदियासाठी 110. त्यानंतर इथे बघा, सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला मागच्या लाईव्हमध्ये सांगितलं होतं की लोहमार्गाच्या जागा तुम्हाला पोलीस शिपाई या पदामध्येच बघण्यासाठी भेटतील शक्यता, तर तसंच झालेलं आहे. लोहमार्ग पुणे, ठीक आहे, लोहमार्ग पुणेसाठी इथं 50 जागा आहे, लोहमार्ग छत्रपती संभाजीनगरसाठी 80 जागा आहे. टोटल अशा प्रकारच्या पोलीस शिपाई महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई या पदासाठी 9595 एवढ्या जागा आपल्याला बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. आता या जागांचं तुम्हाला संपूर्ण स्वरूप समजून आलं, हे फक्त तुम्हाला पोलीस शिपाई या पदाचं मी सांगितलेलं आहे. तर चला आता पुढे जर म्हटलं तर कारागृह शिपाई, ठीक आहे, आता यामध्ये कारागृह शिपाईसाठी सेपरेट जागा बघण्यासाठी भेटलेल्या आहेत, तर टोटल 1800 जागा आहे. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे मुंबई कारागृह, ठीक आहे, मुंबई कारागृहासाठी 717 जागा आहे, पुणे कारागृहासाठी 513 जागा आहे, नागपूर कारागृहासाठी 255 जागा आहे आणि औरंगाबाद कारागृह त्यासाठी इथं आपल्याला 315 जागा आहे. टोटल जर म्हटलं तर 4 कारागृह या ठिकाणी आपल्याला जागा भेटत आहे. टोटल 4 कारागृहांच्या जागा जर म्हटलं तर 1800 टोटल जागा आहे आपल्याला. यामध्ये सुद्धा थोड्या जास्त जागा बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. यामध्ये सुद्धा कॅटेगरीनुसार आपण विचार करणार आहोत, तर कॅटेगरीनुसार कुठं किती जागा आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त या व्हिडिओला व्यवस्थित पूर्ण बघा आणि आत्ताच तुम्ही जॉईन झाला असाल तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, या लाईव्ह व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुमचे जे प्रश्न असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. पटपट मी या सर्व जागा सांगून घेतो आणि त्यानंतर आपण लगेच पुढे आपले जेवढे पण प्रश्न असतील त्याच प्रश्नावरती चर्चा करणार आहोत, त्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, चला पुढे. पुढे जर म्हटलं तर बघा, आता पुढे मी तुम्हाला सांगत आहे ह्या जागा कोणत्या असणार आहे. बघा इथं पोलीस शिपाई चालक, ठीक आहे, पोलीस शिपाई चालकसाठी एकूण जागा जर म्हटलं तर इथं 1686 जागा तुम्हाला बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. ठीक आहे.
सर्वात जास्त जागा इथे. त्यानंतर ठाणे शहरसाठी 20 जागा साठी 202, सोलापूर शहरसाठी 16, लोहमार्ग मुंबईसाठी 4, ठाणे ग्रामीणसाठी 38, त्यानंतर रायगडसाठी 31, सिंधुदुर्गसाठी 24, रत्नागिरीसाठी 21, कोल्हापूरसाठी 49, पुणे ग्रामीणसाठी 48, सातारासाठी 39, त्यानंतर सांगलीसाठी 13, सोलापूर ग्रामीणसाठी 9, अहमदनगरसाठी 39, छत्रपती संभाजीनगरसाठी 21, जालनासाठी 23, बीडसाठी 5, धाराशिवसाठी 44, अमरावती ग्रामीणसाठी 9, यवतमाळसाठी 21, लातूरसाठी 20, परभणीसाठी 30, नागपूर ग्रामीणसाठी 5, गडचिरोलीसाठी 10 आणि लोहमार्ग पुणेसाठी 18, टोटल 1686 एवढ्या जागा आपल्याला बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. हे तुम्हाला समजून आला. आतापर्यंत आपण जागा बघत आहोत कोणत्या जिल्ह्यानुसार, ठीक आहे, प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रत्येक पदानुसार किती जागा आहे, यामध्ये अशा प्रकारच्या जागा बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. आता इथपर्यंत आपण आलेलो आहे. यामध्ये आपण सर्वप्रथम शिपायाच्या जागा बघितल्या, पोलीस शिपायाच्या, कारागृह शिपायाच्या जागा बघितल्या, त्यानंतर पोलीस शिपाई चालकच्या जागा बघितल्या, ठीक आहे. आता पुढे हे देखील आपण झालं बघून, त्यानंतर आता पुढे, ठीक आहे, पुढे आता आपण विचार करणार आहोत. इथे बघा सशस्त्र पोलीस शिपाई, ठीक आहे, SRPFच्या आपण आता जागा बघणार आहोत महत्त्वाच्या. तर बघा सशस्त्र पोलीस शिपाईसाठी एकूण जागा किती असणार आहे, यामध्ये जर म्हटलं तर एकूण 19 विभागांमध्ये आपल्याला 4349 एवढ्या जागा बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. यावर्षी आपल्याला सशस्त्र पोलीस शिपायासाठी सुद्धा भरपूर जागा बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. यामध्ये पुणेसाठी, ठीक आहे, पुणे गट 1 साठी 315 जागा आहे, पुणे गट 2 साठी 362, जालनामध्ये जर म्हटलं तर आपल्याला 240 जागा आहे, नागपूरसाठी जर 40, दौंडसाठी 230, धुळेसाठी 173, धुळेसाठी 173, त्यानंतर दौंडला दुसऱ्या पण आपल्याला गट 7च्या 224 जागा आहे, मुंबईसाठी 460, अमरावतीसाठी 218, सोलापूरसाठी 240, नवी मुंबईसाठी 344, हिंगोलीसाठी 222, गडचिरोलीसाठी 189, औरंगाबादसाठी 173, गोंदियासाठी 133, कोल्हापूरसाठी 182, चंद्रपूरसाठी 225, त्यानंतर अकोल्यासाठी 86 आणि जळगावसाठी आपल्याला 83 अशा प्रकारच्या एकूण 4349 एवढ्या जागा बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. हे जागा तुम्हाला सशस्त्र पोलीस शिपायाच्या जागा बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. हे जागांचं स्वरूप तुम्हाला आतापर्यंत सर्व काही समजून आले असेल. आता पुढे बघा, पुढे जर म्हटलं तर अजून आपण माहिती बघणार आहोत बॅट्समॅनसाठी, ठीक आहे. आता सर्वांना सांगितलं होतं यावर्षी बॅट्समॅनसाठी सुद्धा जागा असणार आहेत. यामध्ये फक्त 3 विभागांच्या जागा इथं प्रसिद्ध झालेल्या आहेत. यामध्ये बृहन्मुंबईसाठी 24, बुलढाणासाठी इथं 9, चंद्रपूरसाठी 8 जागा, टोटल 41 जागा आपल्याला बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. अशा प्रकारचे या जागांचं स्वरूप तुम्हाला समजून आलेलं आहे. आतापर्यंत बहुतेक विद्यार्थ्यांनी लाईक केलेले नाहीये, तर लाईव्ह सेशनला लाईक करा, जेणेकरून आपण पुढे लगेच व्हिडिओ कंटिन्यू करूया.
तर या सर्व जागा तुम्हाला जर बघायच्या असेल तर जास्त काय करण्याची गरज नाही आहे. ऑफिशियल वेबसाईटला भेट द्यायची. या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. यावर्षी जर म्हटलं तर 5 विभागांतर्गत आपल्याला जागा बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. यामध्ये तुम्हाला पोलीस भरती 2021 दिसत असेल, परंतु पोलीस भरती 2023च्या 24च्या या जागा बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. यामध्ये जर विचार केला तर अशा प्रकारच्या जागांच्या संख्या तुम्हाला बघण्यासाठी भेटल्या. यामध्ये जर म्हटलं तर पोलीस शिपाईची जागा आहे, पोलीस शिपाई चालकच्या, त्यानंतर राज्य राखीव पोलीस जे बल आहे सशस्त्र पोलीस शिपाई त्याच्या जागा आहे, बॅट्समनच्या जागा आहे, कारागृह पोलीस शिपाईच्या जागा आहे. टोटल 5 पदांच्या जागा यावर्षी आपल्याला बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. तर या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या YBD Academy टेलिग्रामवरती भेटून जाईल, तिथून तुम्ही ही लिंक मिळवू शकता. आणि महत्त्वाचं काय असणार आहे की आपण यासाठी एक प्रायव्हेट नव्हे तर एक पब्लिक WhatsApp group तयार केलेला आहे. त्यावरती आपण काय करत असतो, पोलीस भरतीविषयी जी पण माहिती असते ते सर्वप्रथम आपण WhatsApp ग्रुपला देत असतो. आणि पोलीस भरती 2024 साठी आपण अतिशय महत्त्वाच्या नोट्स काढलेल्या आहेत, त्या सर्व नोट्स देखील तुम्हाला तिथेच उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक WhatsApp ग्रुपची लिंक भेटून जाईल, त्याला तुम्ही जॉईन होऊन घ्या, तिथे तुम्हाला सर्व काही वेळोवेळी उपलब्ध करून दिलं जाईल. इथपर्यंत तुम्हाला समजून आलं सर्व काही. आता चला पुढे जर म्हटलं तर आपले जेवढे पण प्रश्न आहेत, जे पण प्रश्न आले होते त्या प्रश्नावरती आपण चर्चा करणार आहोत. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपल्याला विचारले गेलेत, त्या सर्व प्रश्नावरती आपण चर्चा करणारच आहोत. आता तत्पूर्वी इथे बघा, तुम्हाला वेबसाईटला भेट दिल्यानंतर इथे आपल्याला सर्वप्रथम आपल्याला रिक्त पदे किती ते समजून आलं. आता प्रत्येक घटनानुसार म्हणजे प्रत्येक पदानुसार जाहिरात देखील इथं उपलब्ध झालेली आहे. तर तुम्हाला इथं घटनानुसार इथं बघा, घटना नियत इथं पोलीस भरतीची जाहिरात तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन आलेले आहेत. इथे तुम्हाला या वेबसाईटला भेट द्यायची, या देखील वेबसाईटची किंवा या पेजची लिंक आपल्या टेलिग्रामवरती मी उपलब्ध करून देणार आहे. सर्व लिंक्स मी इथं कॉपी करून घेतोय. ठीक आहे. तर इथे बघा, इथं महत्त्वाचं म्हणजे इथं आल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला कोणती जाहिरात डाउनलोड करायची ते तुम्हाला इथं ऑप्शन भेटतं. तर इथे तुम्हाला सर्वप्रथम पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, त्यानंतर आपल्याला कारागृह झालं, त्यानंतर राज्य राखीव पोलीस बल सशस्त्र पोलीस शिपाई झालं. ठीक आहे. तर ज्याची पण तुम्हाला जाहिरात डाउनलोड करायची असेल तिथं आपल्याला जिल्हा निवडायचा, कोणत्या जिल्ह्याची तुम्हाला जाहिरात डाउनलोड करायची. तर इथं जसं की मला इथं ठाणे शहर किंवा जर म्हटलं तर इथं बृहमुंबईची इथं जाहिरात डाउनलोड करायची, मी तिथं क्लिक केलं तर डायरेक्टली तुमच्याकडे जाहिरात डाउनलोड होऊन इथं ओपन होऊन येणार आहे. तर इथं तुम्ही जाहिरात इथं बघू शकता, 29/2/2024ची ही जाहिरात आहे, ठिकाण मुंबई. इथे तुम्हाला या जाहिरातीमध्ये काय बघण्यासाठी भेटत आहे, कुठे किती जागा आहे ते सविस्तर माहिती इथं बघण्यासाठी भेटेल. टोटल जागा जर म्हटलं तर टोटल जागा दिलेल्या आहेत, प्रत्येक कॅटेगरीनुसार कुठे किती जागा आहे ते तुम्हाला इथं बघण्यासाठी भेटलेलं आहे. पोलीस शिपायाच्या या जागा आहेत आणि तुम्ही बाकीची माहिती बघू शकता, 2572 एवढ्या जागा आहेत. प्रत्येक आरक्षणानुसार कॅटेगरीनुसार कुठं किती जागा आहे संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे, जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. ठीक आहे. तर या सर्व पेजची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, तिथून जाऊन तुम्ही हे सर्व काही मिळवू शकता.
हे बघा, पोलीस शिपाईचं तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर इथं आपल्याला सशस्त्र पोलीस शिपाई त्याचं डाउनलोड करू शकता. कारागृह पोलीसचं तुम्ही इथं डाउनलोड करू शकता. ऑफिशियल वेबसाईटवरती हे सर्व पेजेस वगैरे उपलब्ध झालेले आहेत. जे PDF आहेत ते उपलब्ध झालेत, तिथून तुम्ही हे डाउनलोड करू शकता. इथे सर्वसाधारण सूचना वगैरे तुम्ही बघू शकता, शासन निर्णय बघू शकता आणि बाकी जेवढे पण आपले प्रश्न असतील ते प्रश्न बघण्यासाठी तुम्हाला इथं वरती लिंक दिल्यात, ते तुम्ही सर्वसाधारण सूचना किंवा बाकीच्या ज्या लिंक आहे त्या ओपन करून तुम्ही त्या सूचना वगैरे वाचू शकता. ठीक आहे, या सर्व ज्या सूचना आहेत त्या तुम्हाला इथं बघण्यासाठी भेटतील. आणि बाकी जर म्हटलं तर इथं वरती आल्यानंतर काय नियम शर्ती आहेत ते तुम्ही इथून डाउनलोड करू शकता आणि बाकीचं इथं बघू शकता. जसे की इथं मी नियमवरती आणि शर्तीवरती क्लिक करत आहे. पोलीस शिपाईसाठी काय शर्ती आहे, सेवा प्रवेश आणि काय नियम आहेत ते तुम्ही इथं बघू शकता. तर इथं कोणताही PDF तुम्ही इथं डाउनलोड करू शकता. जसे की इथं बघा, तुम्हाला इथं दिनांक दिले, आपल्याला किती ग्राउंडसाठी काय काय असणार आहे त्याविषयी माहिती दिली आहे. त्यानंतर इथं खुला प्रवर्गासाठी काय वयाची अट असणार आहे त्याविषयी माहिती दिली आहे. तर यावरती बहुतेकदा प्रश्न येत होते. तर बघा पोलीस शिपाई, ठीक आहे, पोलीस शिपाईसाठी मी तुम्हाला आता सांगत आहे सर्वप्रथम. तर इथे आपल्याला काय सांगितलेलं आहे, 2011 5 किलोमीटर ऐवजी 1600 मीटर व 3 किलोमीटर ऐवजी 800 मीटर दिनांक यानुसार ते करण्यात आलं होतं, त्याविषयी माहिती दिली आहे. आणि त्यानंतर इथं वयाच्या अट दिलेले आहे. ठीक आहे, खुला प्रवर्गासाठी कमीत कमी इथं जर म्हटलं तर 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 28 वर्षापर्यंत तो अर्ज करू शकतो. मागासवर्गीयांसाठी 5 वर्षाची सूट असते, ते 3 वर्ष जास्त म्हणजे 3 वर्ष म्हणजे 33 वर्षापर्यंत, 3 ते 5 वर्ष म्हणजे 33 वर्षापर्यंत ते अर्ज करू शकतात. म्हणजे 18 ते 33 मागासवर्गीयांसाठी वयाची अट ठेवलेली आहे, त्याविषयी माहिती आहे. माजी सैनिकांविषयी काय माहिती आणि बाकीची इतर ही माहिती दिलेली आहे जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. ठीक आहे, अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या पदांविषयी अजून काही माहिती दिलेली आहे जी की तुम्ही इथं वाचू शकता, व्यवस्थित समजून घेऊ शकता. तर जाहिरात जर म्हटलं तर आता जवळपास भरपूर जाहिरात इथं प्रसिद्ध झालेल्या आहेत. कोणतीही जाहिरात तुम्ही इथं डाउनलोड करून इथं वाचू शकता. इथं सूचना अजून उपलब्ध व्हायच्या बाकी आहे. ठीक आहे, सूचना अजून यायच्या बाकी आहे. घटकानियात इथे जाहिरात तुम्ही बघू शकता. घटनानियात जर म्हटलं तर आपल्याला घटकानियात रिक्त पदे दिलेले आहेत, तर घटकानियात तुम्ही रिक्त पदे बघू शकता. तर अशा प्रकारचे या सर्व जाहिराती इथं उपलब्ध झालेल्या आहे. इथं 2021 दाखवत आहे. हे थोडंसं त्यांच्याकडून वेबसाईटवरती चेंज करायचं राहिलेलं आहे. काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही वेबसाईटला भेट देऊन इथं बाकीच्या सर्व जाहिराती इथं डाउनलोड करू शकता. इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे, ज्या पण जिल्ह्याची जाहिरात डाउनलोड करायची त्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्याकडे डायरेक्टली अशा प्रकारची जी पण जाहिरात आहे ती डाउनलोड होऊन येणार आहे. बघा, अशा प्रकारची इथं ही जाहिरात आहे. प्रत्येक इथं कॅटेगरीनुसार, पदानुसार, प्रत्येक आरक्षणानुसार इथं तुम्हाला जागा बघण्यासाठी भेटतील आणि अशा प्रकारचं हे जागांचं स्वरूप असणार आहे. सांगितल्याप्रमाणे 5 तारखेला ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहे. 31 तारखेपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता आणि बाकीची सर्व माहिती तुम्हाला इथं उपलब्ध करून दिलेली आहे. ठीक आहे, तर या व्यतिरिक्त आता जे पण विद्यार्थ्यांचे प्रश्न आले ते प्रश्न बघूया. काय काय प्रश्न आलेले आहेत त्यांच्याविषयी आपण बघूया. तर आता प्रश्नांवरती चर्चा करूया. ठीक आहे, तर हे जे बाकी विद्यार्थ्यांचे काय डाऊट असतील ते क्लिअर करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा, हाईटमध्ये कोणत्या प्रकारचा बदल केलेला नाही आहे. आधीचं जे रेग्युलर हाईट ती कॅटेगरीनुसार त्यानुसारच आपली हाईट असणार आहे. ग्राउंड कधी होईल असा विद्यार्थ्याचा प्रश्न येतोय. तर ग्राउंड जर म्हटलं तर माझ्या अंदाज ग्राउंड होईल. GRमध्ये तर 158 आहे. हे कशाबद्दल बोल, ग्राउंड कधी होईल? त्यानंतर ग्राउंडविषयी बहुतेक जास्त प्रश्न येत आहेत. तर मेमध्ये माझ्या अंदाजानुसार ग्राउंड होईल तुमचं. ग्राउंड जुलैमध्ये, मे जुलै एवढं पण जाणार नाही, माझ्या अंदाजानुसार मेमध्ये तुमचं ग्राउंड व्हायला पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर पोलीस भरतीमध्ये खेळाडूसाठी किती जागा असतात? पोलीस भरतीमध्ये प्रत्येक जर म्हटलं तर आरक्षणानुसार जागा बघण्यासाठी भेटतात. तर तुम्हाला जास्त काय करण्याची गरज नाही आहे, तुमच्या आरक्षणानुसार तुम्ही जागा बघू शकता. यामध्ये त्यासाठी सांगतोय, जाहिरात तुम्ही इथून डाउनलोड करू शकता, घटनानिहाय जाहिरात, आणि जाहिरातीमध्ये तुम्ही तुमच्या कॅटेगरीनुसार पदानुसार इथं व्यवस्थित जागा जाणून घेऊ शकता. ठीक आहे. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर बाकीच्या कमेंट्स मी तुम्हाला दाखवत आहे. ग्राउंड कधी होणार आहे, ग्राउंडचं प्रश्नाचं उत्तर दिलं. त्यानंतर बाकीचे नवीन काही प्रश्न आले असतील तर त्याच्यावरती आपण चर्चा करूया. ग्राउंड कधी होईल, पुढे बघूया. न्यू GR height सांगा. हाईटमध्ये जास्त काही बदल झालेले नाही आहे आणि सूचना यायच्या अजून बाकी आहेत. ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला हाईट, एज आणि फीजविषयी माहिती दिलेली असणार. ठीक आहे. ग्राउंड कधी होईल, त्यानंतर सर नव्या भरतीचा आरक्षण मिळणार का? आरक्षणाविषयी अजून ह्या सुधारित ज्या सूचना आहेत, ठीक आहे, या इथं सर्वसाधारण ज्या सूचना आहे यावरती क्लिक केल्यानंतर हेच पेज फक्त ब्लँक राहिलेलं आहे, बाकी सर्व पेज डाउनलोड होत आहे. ठीक आहे. आणि इथं कमिंग सून अशा प्रकारचं येत आहे, म्हणजे इथे आपल्याला माहिती यायची बाकी आहे आणि बाकी सर्व माहिती आपल्याकडे आलेली आहे. ही तुम्हाला उद्या नाही तर परवा 100% भेटून जाईल माहिती, त्यानुसार आपण तिथं चर्चा करूया. ठीक आहे. बाकी सर्व जागा वगैरे सर्व आलेत, बाकी कोणत्या प्रकारची चिंता नाही, फक्त आता एवढंच यायचं बाकी आहे. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर SC कास्टमध्ये किती गुण मिळवावे लागेल? आता प्रत्येक कॅटेगरीनुसार जरी विचार केला तर तुम्ही कुठं फॉर्म टाकताय त्यानुसारच सर्व मेरिट वगैरे ठरतं. त्यासाठी तुम्ही सर्वप्रथम ग्राउंड होणार आहे तर ग्राउंडची तयारी व्यवस्थित चालू ठेवा. ग्राउंडमध्ये तुम्हाला कमीत कमी 40च्या प्लसच मार्क घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला लेखीला पण चांगले मार्क मिळणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर तुमचं सिलेक्शन नक्की होणार. न्यू GRनुसार हाईट सांगा. हाईटमध्ये बदल केलेले नाही आहेत काही. ठीक आहे. हाईटमध्ये अजून तर काही अपडेट आलेलं नाही आहे, काही बदल झाले की नाही असं. तर हाईटमध्ये माझ्या अंदाजानुसार बदल झालेले नाही आहेत. इथून मागे जी हाईट लागत होती तीच हाईट तुम्हाला लागणार आहे. ग्राउंडविषयी माहिती सांगितली. SC कास्टमध्ये किती गुण मिळवावे लागतील हे पण झालं. त्यानंतर मेरिटविषयी आत्ता काय बोलणं गरजेचं नाही आहे, आत्ताच फॉर्म चालू झालेत. पूर्ण PDF कधी, PDF already सर्व आलेले आहेत. PDF कशा डाउनलोड करायच्या, कुठून भेटतील ते सर्व काय सांगितलेलं आहे आपण या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ थोडासा मागे घेऊन तुम्ही बघू शकता. PDF सर्व आलेले आहेत. ठीक आहे. एजविषयी पण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे याच व्हिडिओच्या माध्यमाने. EWSसाठी वयाची अट काय ती पण मी तुम्हाला वयाविषयी माहिती सांगितलेली आहे. मुंबईच्या जागा वाढतील का? मुंबईला ऑलरेडी जास्त जागा आहेत. ठीक आहे, मुंबईच्या जागा ऑलरेडी जास्त आहेत, वाढतील अशी शंका नाही आहे. कारण वाढायचं जर म्हटलं तर ऑलरेडी आता 17,000 भरती गेले, यापेक्षा किती जास्त जागा पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला यावर्षी खूपच जास्त संधी आहे. गेल्या वर्षी जी पण तुमच्याकडून संधी गेली होती, सुटली होती 18,000ची, ते जाऊन द्या आता. आणि 17,000ची ही संधी आलेली आहे, ती हातात घालून घ्या, व्यवस्थित अभ्यास करा. 2-3 महिन्यांनी ग्राउंड होईल. ग्राउंड माझ्या अंदाजानुसार मे महिन्यामध्ये होईल ग्राउंड. ठीक आहे, बहुतेक विद्यार्थ्यांचे प्रश्नाचे उत्तर त्यांना भेटलेले असेल. बाकी या व्यतिरिक्त अजून तुमचे काही प्रश्न असतील तर पटपट कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आपल्याला उद्या डिटेलमध्ये यावरती चर्चा करायचीच आहे, काळजी करू नका. आता काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की यावर्षी मुंबईला कमी जागा आहेत, परंतु दुसऱ्या ठिकाणी ते जास्त आहेत असं होतं ना. मुंबईच्या जागा ऑलरेडी गेल्या वर्षी भरपूर भरल्या गेल्या आहेत. ठीक आहे, हां, यावर्षी जर म्हटलं तर 2500च्या आसपास जागा आहेत. नाही, जागा नाही वाढणार, मुंबईच्या जागा वाढणार नाही असा एक माझा अंदाज आहे. आता पुढच्या भरतीमध्ये ज्या जागा भरल्या जातील त्या जागा, या भरतीमध्ये माझ्या अंदाजानुसार जागा वाढणार नाहीत. सर, ड्रायव्हरसाठी लर्निंग लायसनवर फॉर्म भरता येईल का? फॉर्म भरण्यासाठी तुमच्याकडे लायसन फक्त रिक्वायर्ड आहे आणि त्यानंतर तुम्ही फॉर्म भरू शकता. परंतु तुमच्याकडे जे पण लायसन असेल ते तुम्ही जे पण आपलं ओरिजिनल लायसन आहे ते काढून घ्या. ठीक आहे. EWS विषयी माहिती दिली, एजविषयी तुम्हाला माहिती ऑलरेडी दिलेली आहे. NTBसाठी किती जागा आहेत? NTBसाठी जरी म्हटलं तर सर्व कॅटेगरीनुसार पदानुसार जागा वेगवेगळ्या आहेत. जाहिरात डाउनलोड करा, सर्व लिंक टेलिग्रामवरती उपलब्ध करून दिलेली आहे.
गडचिरोलीचा शकणार का? डॉक्युमेंट 2024ची लागणार. डॉक्युमेंट्स जे पण तुमचे व्हॅलिड, जसे की काही विद्यार्थ्यांना जे पण तुम्ही कास्ट सर्टिफिकेट बनवताय, ठीक आहे, नाही तर EWS certificate म्हणा, तर याला व्हॅलिडिटी असते, ठीक आहे. म्हणजे जे पण तुम्ही बनवता एक तर 3 वर्षाचं, 5 वर्षाचं, 2 वर्षाचं असं त्याची एक एक्सपायरी डेट असते, ठीक आहे. ते एक्सपायर होण्याच्या आधी तुम्हाला सांगितलं जातं की कधी काढायचं आहे आणि कधी तुमची त्याची डेट संपणार आहे, तर ते तुम्ही त्याच्या अगोदर काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे जाऊन काय प्रॉब्लेम होणार नाही. डॉक्युमेंटविषयी तुम्ही प्रश्नच विचारू नका. तुमच्याकडे 1 महिना आहे, 31 तारखेच्या अगोदर तुमचं कोणतंही डॉक्युमेंट निघून येते, ते डॉक्युमेंट काढून घ्या आणि कोणत्या प्रकारचं इथं काळजी करू नका. आणि जर तुम्ही त्यानंतर डॉक्युमेंट काढलं तर तुम्हाला नक्कीच 100% प्रॉब्लेम होणार. आता डॉक्युमेंट जे पण लागत आहे आपण टेलिग्रामवरती लिस्ट दिलेली आहे ती बघा आणि डॉक्युमेंट काढून घ्या. तसं व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपचा लिंक तुम्हाला टाकून देतोय, त्याला तुम्ही जॉईन होऊन घ्या. बॅट्समनच्या जागा वाढतील का नाही? त्याच्या जागा ऑलरेडी कमीच असतात, ठीक आहे. त्या जागा जर म्हटलं तर मध्ये मध्येच भरल्या जातात आणि त्याच्या जागा कमीच असतात, त्यामुळे शक्यता वाटत नाही वाढतील, ठीक आहे. आणि त्यासाठी फॉर्म पण कमी येतात. गडचिरोलीला फॉर्म टाकू शकतो का? तुम्ही महाराष्ट्र राज्यातून कोणत्याही जिल्ह्यामध्ये कुठेही फॉर्म टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. बॅट्समॅनच्या जागा वाढणार नाही माझ्या अंदाजानुसार, फॉर्म कुठेही टाकू शकता, ठीक आहे. तर चला, मला वाटते तुमचे सर्व प्रश्नांची उत्तर आता भेटलेली असतील. या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न असतील तर आपण उद्या सकाळी नव्हे तर उद्या दुपारी किंवा रात्रीचं, ठीक आहे, लाईव्ह येऊ आणि तुमचे जेवढे पण प्रश्न असतील त्या प्रश्नांना आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूया, ठीक आहे. बाकी काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारा आणि बाकी आपण उद्या यावरती सविस्तर चर्चा करूया, सविस्तर आपण माहिती बघूया. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर पटपट या व्हिडिओला एक लाईक करून घ्या. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.